श्री गुरूचरित्र अध्याय तिसरा मराठी भावार्थ. पूर्वी अंबरीश नावाचा एक राजा होता. तो निर्धारपूर्वक द्वादशी व्रत करत असे. सर्व काळ हरिचिंतन करत असे. त्याच्या व्रताचा भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी द्वादशीला अतिथी म्हणून त्याच्याकडे आले. ती द्वादशी अशी होती की सूर्योदयानंतर एका घटकेच्या आत उपवास सोडायचा होता व अतिथी तर फारच श्रेष्ठ होता. अंबरीशला फार भय वाटू लागले. पारणे नीट पड पार पडेल की नाही अशी शंका वाटू लागली. दुर्वास ऋषी येताच अंबरीशने अंबरीशाने त्यांना नम्रपणे वंदन करून पाद्य, अर्घ्य इत्यादी देऊन त्यांची यथोपचार पूजा केली. त्याने दुर्वासाची विनवणी केली, आज एक घटिका साधन द्वादशी आहे, तेव्हा कृपा करून आपले प्रातः अनुष्ठान लवकर समाप्त करून भोजनाला घटकेच्या आत यावे. दुर्वास ऋषी नदीवर गेले. तिथे अनुष्ठान करता करता एक घटका झाली. अंबरीशाने आपला व्रतभंग होऊ नये म्हणून वेळेच्या आत तीर्थप्राशन करून उपवास सोडला. त्याने ऋषीच्या भोजनासाठी उत्तम पक्वान्ने केली होती. तोच दुर्वास ऋषी आले. त्यांनी राजाच्या मुखाकडे पाहिले व म्हणाले, अरे दुरात्मा, अतिथीला न देताच भोजन केलास घेतलास काय? ऋषी शाप देणार तेवढ्यात अंबरीशाने विष्णूंचे स्मरण केले. नारायण हा भक्तवत्सल आहे. तो अंबरीशाचे रक्षण करण्यासाठी धावून आला. दुर्वासींना दुर्वासांनी अंबरीशाला शाप दिला, तुला प्रत्येक योनीत याप्रमाणे जन्म घ्यावे लागतील. तोच विष्णू अंबरीशाजवळ येऊन उभा राहिला. ऋषीचे वचन खोटे होणार नाही हे जाणून अंबरीशाने विष्णूंचे चरण धुतले. विष्णू दुर्वासांना म्हणाले, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात, मी त्याचे रक्षण करणार. तुम्ही मलाच शाप द्यावा असे मला वाटते. ज्ञानी लोकांतही श्रेष्ठ लोक पृथ्वीवर युगानुयुगे तप करतात, पण भूलोकी हरिचरणांची भेट दुर्लभ आहे. हा विष्णू शापाच्या निमित्ताने लक्ष्मीसहित अवतार घेईल व भक्तांचा उद्धार करील या हेतूने त्यांनी विष्णूला शाप दिला. तू भूलोकी अनेक स्थानी अवतार घेऊन जन्मावेस, तुझे दहा अवतार प्रसिद्ध होतील. जगतपिता विष्णू याने आपल्या पुढील कार्यावर लक्ष ठेवून अशा प्रकारे शाप स्वीकारला. महाभारतात त्या दशावतारांची कथा, विष्णूंच्या अनंत स्वरूपाची कथा विस्ताराने दिली आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरूचरित्र अध्याय तिसरा. श्री गुरु श्री गणेशाय नमः. येणे परी येणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारुणी संतोषणी नामकरणी विनवितसे मागोती. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवारणी संदेह होता माझे मनी आजी तुवा फेडी फेडिला. ऐसे श्री गुरु महिमान तुझे निरोपिले ज्ञान आनंदी झाले माझे मन तुझे धर्म स्वीकार स्वामिया. कवणे ठाई तुमचा वास नित्य तुम्हा कोठे ग्रासू होवो आता तुमचा दासू म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या आलिंगोनी आशीर्वचन देऊनी सांगे श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान सदा सेवितो याची गुणे म्हणून पुस्तक दाखविले. भुक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांची मनी आर्त त्वरित होय साध्यंत गुरुचरित्र ऐकता. धनार्थियासी अक्षयधन पुत्र पौत्रादी गोधन कथा ऐकता होय जाणे ज्ञान ज्ञानसिद्धी तात्काळी. जे भक्तीने समस्त एक पठती ऐकती मनुष्य लोक काम्य होय तत्कालिक निपुत्रिका पुत्र होती. गृह रोग रोगादी पीडन न होत व्याधी कधी जाण जरी मनुष्या असे बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भरवसी ब्रह्महत्यादी पापनाशी एकचित्ते ऐकता. इतुके ऐकुनी ते अवसरी नामधारक संवत्स नमस्कारी स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी साक्षात्कारे गुरुमूर्ती भेट लागी मज जगज्योती होती वास वासना मजचित्ती गुरुचरित्र ऐकावे. गुरुचे महिमान ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारुणी अंधकार असता रजनी सूर्योदया परी घरी. इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभयकरी धरुणिया सव्यकरी घेऊन गेला स्वस्थाना. अमराजा संगम भीमातिरी भीमारथी जैसा ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वस्थी बैसुनी सांगी ज्ञानोदय. ऐकोणी सिद्धाचे वचन संतोषे नामधारक गहन क्षणाक्षणा करी नमन करुणा वचने करुणिया. जी मी संसार सागरी बुडालो तापत्रयपुरी भक्षिलो भक्षिले क्रोधादी जल जलचरी अज्ञान जाळे वेष्टिलो ऐशी कृपा उपजवोनी विनवतसे नामकरणी मस्तक सिद्धाची चरणी न्यासिता झाला तयकाळी. तव बोलिले सिद्धमुनी उठवितसे आश्वाला आश्वासोनी न धरी चिंतामणी साकडे फेडीन तुझे आता. ज्यांसी नाही दृढभक्ती सदा दैन्य कष्टती श्रीगुरु बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनी संशय धरुणी मानसी श्रीगुरु काय देईल म्हणसी त्यागुणी हा भोग भोगीसी नाना चिंते व्याकुळीत. सोडोनी सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार ऐसा देव कृपासागर तुझ नुपेक्षी सर्वता. ऐसा श्रीगुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुतिमूर्ती श्रुती स्मृती संदेह सांडून एकचित्ती ध्याय पादांबुज श्रीगुरूचे. स्वामींनी निरूपिले जे सकळ झाले माझे मन निर्मळ वेध लागला असे केवळ चरित्र ऐकावे श्रीगुरूचे. गुरु श्री त्रिमूर्ती ऐको कानी का अवतरले मनुष्य योनी सर्व सांगावे विस्तारुणी म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र माझा बोध समुद्र कैसा तुआ उत्साहविला हिंडल हिंडतालो सकळ क्षिती नव्हे कवना ऐशी मती गुरुचरित्र न पुसती तू ते देखिले आजी आम्ही. ज्यासी इहपरत्रयीची असे चाड त्यासी ही कथा असे गोड त्रिकरणे करुनिया दृढ एकचित्ते ऐकिजे. तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून बुद्धी झाला झाली उंचा निश्चय माझी मानी माझी वाचा लाधेल चारी पुरुषार्थ. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमत जाणू अवतार झाला त्रयमूर्ती आपणू धरोणी नरवेश कलियुगी कार्यकारण अवतार घेऊ होऊनी इति हरिहर उत्तरा उतरावया भूमीचा भार भक्तजन तारावया. एका वेगळे एक न होती कार्यकारण अवतार होती भूमीचा फार भार फेडती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ अंबरीश म्हणजे द्विज एकादशी व्रताची या काज विष्णूसी अवतार करविले. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत निश्चय करी दृढव्रत हरिचिंतन सर्व काळ. असो त्याची या व्रतासी भंग करावया आला ऋषी तिथू अतिथी होऊनी द्वादशीसी पातला मुनी दुर्वास.
ते दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक. अंबरीषास पाडला धाक केवी घडे म्हणोनिया. ऋषी आले देखोनी अंबरीषास अभिवंदोनी अर्घपाद्य घेऊ देऊनी पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी साधन साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करीती विधीसी विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणून पारणे केले ते तीर्थ घेऊनी नाना प्रकार पक्वान्नी पाक केला ऋषीसी. तव आले दुर्वास देखा पाहुणी अंबरीषाच्या मुखा म्हणे भोजन केलीसी का अतिथी विना दुरात्मया. शाप देता ऋषीश्वर द्विजे स्मरला शारंगधर करावया भक्तांचा कैवार टाकून आला वैकुंठा. शापिले ऋषीने द्विजासी जन्मावेगा अखिल योनीसी तव पावला ऋषिकेसी येऊनी जवळ उभा ठेवला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विजे धरले श्री विष्णूचे चरण भक्तवत्सल ब्रिदजान या महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासांसी तुवा शापिले अंबरीषासी राखीन आपल्या दासासी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावया भूमिभार कारण असे पुढे म्हणत असे. परोपकार संबंधेसी शाप द्यावा विष्णूसी भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणूनिया. ऐसे विचारुणी मानसी दुर्वास म्हणे विष्णूशी अवतारुणी भूमीसी नानास्थानी जन्मावे. ऐसे दहा अवतार झाले करणी असेल तुवा ऐक करणी असेल तुवा ऐकले महाभगवती विस्तारिले अनंतरूपी नारायण. कार्यकारण अवतार होती क्वचित प्रकट क्वचित गुप्ती ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे. आणिक एक सांगेन तुझ विनोद झाल विनोद झाला असे सहज अनुसया अत्रीची भाज पतिव्रता शिरोमणी. तिचे घरी जन्मदेह अति त्रयीमूर्ती अवतरले कट कपटवेश धरुणी आले पुत्र झाले तियेचे नामधारक पुत्रे सिद्धी पुसे सिद्धी सिद्धासी विनोदकथा निरूपिलीसी. देव येती कपटवेशी पुत्र झाले कवणेपरी. अत्री ऋषी पूर्व कवन कवनापासून उत्पन्न मूळ पुरुष तो कवन विस्तारुणी सांगमज. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकलाभीष्टते लाभ सकलाभीष्टे लाभ लादती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वतीोपाख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरीषव्रत निरूपणं नाम तृतीयोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.